कोकणात पर्यटनासाठी आलेल्या धुळ्यातील जोडप्याची आत्महत्या, वाशिष्ठी नदीत उडी घेत संपवले जीवन. चिपळूणच्या गांधेश्वर मंदिर परिसरातील घटना. पावसाळी पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी कोकणात आलेल्या धुळे जिल्ह्यातील एका जोडप्याने चिपळूणमधील वाशिष्ठी नदीमध्ये उडी टाकून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. चिपळूण येथील गांधेश्वर मंदिर परिसरात ही घटना घडली असून तरुणी पाण्यात बुडतानाचा व्हिडिओ समाजमाध्यमांवर व्हायरल झाल्याने खळबळ उडाली आहे. सध्या कोकणात पावसाळ्यामुळे पर्यटनाला बहर आला आहे. नद्या, धबधबे आणि हिरवाईच्या सौंदर्याने नटलेला निसर्ग पाहण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येने कोकणात दाखल होत आहेत. मात्र या आनंदाच्या पार्श्वभूमीवर ही दुर्दैवी घटना घडल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. चिपळूणमधील वाशिष्ठी नदीत उडी मारून दोघांनी जीवन संपवल्याची माहिती मिळताच पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापनाचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सध्या NDRFचे जवान मृतदेह शोधण्याचे आणि बाहेर काढण्याचे प्रयत्न करत आहेत. दरम्यान दोघांच्या आत्महत्येचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. चिपळूण पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करत पुढील तपास सुरू केला आहे. दोघेही धुळे जिल्ह्यातील रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या घटनेमुळे पावसाळी पर्यटनासाठी निसर्गरम्य कोकणात आलेल्या पर्यटकांमध्ये हळहळ व्यक्त होत असून प्रशासनाने अशा ठिकाणी सुरक्षिततेसंबंधी अधिक उपाययोजना कराव्यात अशी मागणीही होत आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Chiplun, Konkan.